तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो होतो भीमाशंकरमध्ये आणि भीमाशंकरमधलं वातावरण असं भयानक झालं होतं की जिकडं पाहावं तिकडं नुसतं धुकंच धुकं होतं आणि या धुक्यामध्ये नक्की पाहावं काय काही कळेना. मग समोर चालता आल्यानंतर आम्हाला एक बोर्ड दिसला आणि त्याच्यावरती वेगवेगळी इथली जी पाहण्यासारखी ठिकाणे होती त्यांची नावं होती. तर आम्ही म्हटलं महादेवनाला भेट द्यावं, कारण ते जवळच एक 100 मीटर अंतरावरती होतं. मग आम्ही पण काय केलं की चालत चालत निघालो आणि मग समोर आल्यानंतर हे बघा, महादेव वन भीमाशंकर निसर्ग परिचय केंद्र असं या जे गार्डन आहे त्याचं नाव आहे. तर मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इथं बघू शकता आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या साहाय्याने इथं लाकडाच्या डिझाईनच्या मस्तपैकी बसण्यासाठी बाका असतील याचे बनवलेले होते. आणि या ठिकाणी जो ओम होता की भीमाशंकर ज्योतिर्लिंग असल्यामुळे हा ओम त्यांनी डिझाईन केला होता. आणि मस्तपैकी इथं आपण तळंसुद्धा पाहू शकता. समोर आल्यानंतर वेगवेगळे बोर्ड होते, माहिती फलक या ठिकाणी लावलेले दिसले. तसेच पर्यटकांना इथं बसण्यासाठी मस्तपैकी पॅगोडे, सिमेंट कॉन्क्रीटचे जे पॅगोडे होते. आणि इथलं जे मेन आकर्षण आम्हाला वाटलं तो की इंडिया मॅप. या मॅपमध्ये कसं झालं होतं की जे काही भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत ते कोणत्या राज्यांमध्ये आहेत तो या ठिकाणी डिझाईन केलेला होता. आणि हे बघा आपण पाहू शकता की हे आहे आपलं भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं देवस्थान. तर त्यानंतर समोर आलं हे बघा, इथं पण आपण पाहू शकता की सिमेंट कॉन्क्रीटमध्ये वेगवेगळे डिझाईन त्यांनी पायऱ्या असतील, साईडचं ते बांबूच्या आकाराचं जे त्यांनी भिंत छोटी जी रिटेनिंग वॉल सारखं ते बनवलेलं आहे, हे अतिशय मस्त होतं. आणि हा बघा पाहू शकता हा वॉच टावर. आणि इथं थोडं पुढे आल्यानंतर मस्तपैकी फुलं फुललेली दिसली, पिवळी फुलं जी आहेत. आणि इथं वरती नजर टाकली तर इथं खंड्या पक्षाचे मस्तपैकी त्यांनी स्टॅच्यू बनले होते. आणि समोर आल्यानंतर मित्रांनो इथे एक तलाव केलं होतं की जे कमळासाठी त्यांनी हे तलाव बांधला आणि एक कमळ सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहू शकता. आणि वेगवेगळ्या या ठिकाणी वेगवेगळे जे प्राण्याचे स्टॅच्यू असतील, हे आहे गोगलगाय. आणि हे जो स्टॅच्यू आहे कोणत्या प्राण्याचा आहे जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर अजून एक आकर्षण म्हणजे रॉक गार्डन. रॉक गार्डन नक्की काय होतं ही एक उत्सुकता लागली. तर पुढं आल्यानंतर हे बघा आपण पाहू शकता की या ठिकाणी वेगवेगळे जे प्राणी आहेत त्यांचे चित्रीकरण दगडांवरती केलेलं होतं. हे बघा वेगवेगळे प्राणी, वनस्पती असतील, कीटक, छोटे छोटे कीटक असतील, पक्षी असतील. हे बघा आपण पाहू शकता हे कीटक आहेत, यांचं डिझाईन या दगडांवरती पेंटिंगच्या सहाय्याने हे मस्तपैकी असं डिझाईन केलं होतं. आणि हा बघा बिबट्या कसा जसा काही जिवंतच बिबट्या आपण असं आपल्याला भास होतो. आणि त्यानंतर इथलं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे निसर्ग परिचय केंद्र, जे की ज्याच्या माध्यमातून या अभयारण्यामध्ये असणारे वेगवेगळे वन्य प्राणी असतील, वनस्पती असतील, तसेच धार्मिक स्थळ असतील किंवा वेगवेगळे जे पर्यटन स्थळ आहेत यांची माहिती देण्याचं, त्याची माहिती संकलित करून या ठिकाणी ठेवण्यात आले आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि मित्रांनो तुम्ही कधी पण या ठिकाणी भेट देऊ शकता, जे की भीमाशंकरपासनं एक 100 मीटर अंतरावरती समोर जो हनुमंतळ्याचा रोड जातो त्या ठिकाणी हे निसर्ग परिचय केंद्र आहे. तर मित्रांनो हे बघा आपण पाहू शकता की वेगवेगळे जे प्राणी असतील, वन्य प्राणी असतील त्यांची माहिती या ठिकाणी संकलित करून मस्तपैकी या ठिकाणी बोटच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचं काम या वन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. तर मित्रांनो, असा होता ही आपली महादेव वनाची सैर, महादेव वन की निसर्ग परिचय केंद्र. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की ते पण या ठिकाणी भेट देतील आणि या महादेव वनाची माहिती घेतील आणि त्यांना इथले जे वन्य प्राणी असतील किंवा धार्मिक स्थळं असतील यांची माहिती जाणून घेण्यास मदत होईल. त्यामुळे मित्रांनो, आपण अवश्य या ठिकाणी भेट द्या. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या RAJUMARADE VLOG या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. आणि मित्रांनो, आता आपण घेणार आहोत परतीचा निरोप. तर आपण चला, धन्यवाद मित्रांनो.